नमस्कार, झकास रेसिपीमध्ये तुमचे पुन्हा एकदा मनापासून खूप खूप स्वागत. तर मंडळी, आज आपण उपवसाची चकली बनवणार आहोत. एकदम खुसखुशीत तयार होते आणि ही चकली आज आपण तीन पदार्थापासून बनवणार आहोत. तर हे तीन पदार्थ कोणते ते तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे पाहायला मिळणार आहे, त्यासाठी व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा. चला तर पटकन रेसिपी बनवायला सुरुवात करूया. तर इथे मी अर्धा किलो साबुदाणा रात्री भिजत ठेवलेला होता आणि छान असा साबुदाणा भिजलेला पण आहे. आता हा मोकळा सुटसुटीत करून घ्यायचा आहे. प्रत्येक दाणा मोकळा झाला पाहिजे असा असा आपल्याला सुटसुटीत करायचा आहे. आता साबुदाणा छान भिजलेला आहे. आता हा थोड्या वेळासाठी आपल्याला बाजूला ठेवायचा आहे. आता हा पहिला पदार्थ झाला भिजवलेला साबुदाणा. यानंतर मी दुसरा पदार्थ घेतलेला आहे वरई. याला काही जण भगरसुद्धा म्हणतात. तर वरई आपल्याला अर्धा किलो घ्यायची आहे आणि स्वच्छ धुवून घ्यायची. आता इकडे मी गॅसवर कढई ठेवलेली आहे. आता कढईमध्ये आपल्याला 2.5 ग्लास पाणी घालायचं आहे. आपल्याला वरईचा भात सगळ्यात अगोदर शिजवून घ्यायचा आहे, त्यासाठी आपल्याला पाणी गरम करून घ्यायचं. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आणि चांगली पाण्याला उकळी आली की लगेच यामध्ये धुतलेली वरई घालायची. वरई सगळी एकदाच घालून घ्यायची आणि आपल्याला काय करायचं, व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आणि मीडियम गॅसवर आपल्याला ही वरई चांगली शिजवून घ्यायची आहे. वरईचा भात करून घ्यायचा आहे व्यवस्थित. तर वरईचा भात बनवण्यासाठी काय करायचं, आपल्याला सगळ्यात अगोदर याला उकळी येऊन द्यायची आहे. उकळी आली की काय करायचं, गॅस बारीक करायचा, यावर झाकण ठेवायचं आणि बारीक गॅसवर आपल्याला ही वरई चांगली शिजवून घ्यायची आहे. अधूनमधून आपल्याला हलवायचं आहे आणि व्यवस्थित शिजते लगेच वरई. बघा, जास्त वेळ लागत नाही वरई शिजायला. तर बघू शकता वरई सगळी छान शिजलेली आहे. गॅस बंद केला आहे. आता हा वरईचा भात आपल्याला थंड करून घ्यायचा आहे. वरईचा भात थंड होत आहे तोपर्यंत आपल्याला इथं तिसरा पदार्थ घ्यायचा आहे. आता तिसरा पदार्थ आहे उकडलेला बटाटा. आता हा उकडलेला बटाटा मी 1 किलो घेतला आहे आणि हा बटाटा आपल्याला चांगला किसून घ्यायचा आहे. यामध्ये बटाट्याचे तुकडे अजिबात पडून द्यायचे नाही. यासाठी आपल्याला काय करायचं, हा बटाटा चांगला किसूनच घ्यायचा आहे. तर मंडळी, तुमच्या लक्षात आलंच असेल की मी इथे कोणते तीन पदार्थ घेतलेले आहेत उपवसाची चकली बनवण्यासाठी. भिजवलेला साबुदाणा, वरई आणि उकडलेला बटाटा. आणि याच तीन पदार्थापासून आपल्याला छान अशी चकली बनवून घ्यायची आहे. आता इथे मी बटाटा सगळा किसून घेतला आहे, हाताने थोडासा मळून घेतला आहे, म्हणजे यामध्ये जर बटाट्याचे तुकडे पडलेले असतील तर ते पूर्ण रगडले जातील, म्हणून थोडासा बटाटा मी मळून घेतला आहे. आता यानंतर यामध्ये पूर्ण थंड झालेला वरईचा भात घालायचा आहे. गरम जर असेल तर थंड करून घ्या, नाहीतर मळताना तुमच्या हाताला खूप चटके बसतील, म्हणून थंड करून घ्यायचा वरईचा भात. त्यानंतर भिजवलेला साबुदाणा घालायचा आहे सगळा. आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचे आणि तिखटनुसार लाल मिरची पावडर घालायची. तुम्हाला किती तिखट हवं आहे त्यानुसार तुम्ही यामध्ये लाल मिरची पावडर घालू शकता. आता हे सर्व जिन्नस एकत्र मिक्स करत आपल्याला हे मिश्रण मळून घ्यायचं आहे. एकजीव झाला पाहिजे व्यवस्थित, याचं मीठ आणि लाल मिरची पावडर सगळीकडे व्यवस्थित मिक्स झालं पाहिजे, असं आपल्याला व्यवस्थित छान मळून घ्यायचं आहे. तर हे बघा, पीठ चांगलं मळून झालेलं आहे. आपल्याला हे पीठ अजिबात भिजत वगैरे ठेवायचं नाही, लगेच याची चकली तयार करून घ्यायची आहे. यावर झाकण ठेवायचं नाही तर हे पीठ थोडंसं सुकलं जातं, जसं लागेल तसं घ्यायचं आहे.
आता इथे मी प्लॅस्टिक अंथरून घेतलेली आहे. प्लॅस्टिकवरच आपल्याला चकली घालून घ्यायची. इथे मी सोऱ्या घेतला आहे, सोऱ्यामध्ये चकलीची प्लेट घातली. आता सोऱ्यामध्ये जेवढं बसतंय तेवढं आपल्याला हे मिश्रण घालून घ्यायचं, पीठ घालून घ्यायचं आणि आपल्याला लगेच चकली घालून घ्यायची आहे. चकली घालताना अजिबात चकली तुटत नाही. आपलं जे हे प्रमाण आहे साबुदाणा, वरई आणि बटाट्याचं अगदी परफेक्ट आहे, त्यामुळे अजिबात चकली तुटत नाही. तर तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलंच असेल की चकली अजिबात तुटलेली नाही. इथे मी तुम्हाला दुसरी पण चकली घालून दाखवते, अजिबात तुटत नाही, एवढी मस्त अशी ही चकली तयार होते. आणि अशाच आपल्याला चकल्या तयार करून घ्यायच्या आहेत आणि ही चकली एकदम खुसखुशीत तयार होते बरं का. आता सगळ्या चकल्या अशाच घालून झाल्यानंतर आपल्याला ही चकली ना 2 दिवस कडकडीत उन्हामध्ये वाळून घ्यायची आहे, म्हणजे वर्षभर छान चकली टिकते. म्हणून आपल्याला चांगली ही चकली वाळून घेणं खूप गरजेचं आहे. वाळवणीचा पदार्थ आहे, प्रत्येक पदार्थ वाळून घ्या म्हणजे व्यवस्थित वर्षभर टिकला जातो. तर बघू शकता आपली चकली छान अशी वाळलेली आहे, मस्त अशी तयार झालेली आहे. अजिबात एक तुकडासुद्धा पडला नाही चकलीचा, अखंड अशी ही चकली दिसत आहे. बघा तुम्ही, मस्त अशी ही चकली तयार झालेली आहे. आता आपण लगेच तळून पाहूया. आता तळण्यासाठी इथे मी तेल अगोदरच कढईमध्ये गरम करून घेतलेलं आहे आणि मीडियम गॅसवर आपल्याला ही छान चकली तळून घ्यायची आहे. अशी फुगली जाते चकली आणि खुसखुशीत तर एवढी होते ना, काही सांगू तुम्हाला, मस्त अशी ही चकली तयार होते. तर हे बघा इथे आपली चकली तळून झालेली आहे. जेवढ्या मला चकल्या तळायच्या होत्या तेवढ्या इथे मी चकली तळून घेतलेली आहे. मस्त अशी आपली ही चकली तळलेली आहे, खुसखुशीतसुद्धा तेवढीच झालेली आहे. बघू शकता अजिबात हिचा तळल्यानंतर तुकडाच देखील पडलेला नाही, म्हणजे याचा अर्थ आपलं जे प्रमाण आहे ते अगदी परफेक्ट आहे. तुम्हाला जर चकली बनवायची असेल तर तुम्ही हे प्रमाण मी सांगितल्याप्रमाणे घ्या, म्हणजे तुमची चकली अजिबात तुटणार नाही. अगदी खुसखुशीत व्हिडिओ जेवढं दाखवली आहे त्याच्यापेक्षा जास्त होईल. बघा मंडळी, तुम्हाला जर आवडली ही रेसिपी तर नक्की यावर्षी करून पहा आणि कशी झाली ती कमेंटमध्ये सांगायला विसरू नका बरं का. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन जबरदस्त रेसिपीमध्ये. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद आणि तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.